नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपले जे केंद्रीय गृह मंत्रालय आहे यांनी सर्व आपले जे जेवढे राज्य आहेत या राज्यांना Mock Drill करण्याचे निदर्शनं दिलेत. आता Mock Drill म्हणजे काय? तर ह्यामध्ये एक तर ब्लॅकआउट, त्यानंतर सायरनची प्रॅक्टिस आणि त्याचबरोबर जो तरुण वर्ग आहे किंवा जे सिव्हिलियन आहे या सर्वांना अ, युद्धाच्या वेळेस काय काळजी घ्यायची या संदर्भामध्ये सर्व राज्यांना आदेश जे आहे हे केंद्रीय गृह मंत्रालयाने सात मेला Mock Drill करा असे आदेश दिलेले. मित्रांनो, भारत आणि pakistan बॉर्डरवरती टेन्शन असताना काही न्यूज येत आहेत की इंडिया आणि pakistan यांच्यामध्ये जी कारवाई होणार आहे त्याचा स्केल काय असणार आहे. तर एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, ज्या पद्धतीची तयारी इंडियन गव्हर्नमेंट करते, हां म्हणजे तुम्ही या मीडियाच्या भरोश्यावर राहू नका, पण ज्या पद्धतीची तयारी आपल्या आर्म फोर्सेस करताय त्यावरून एक स्पष्ट आहे की ह्यावेळेस एक घाव दोन तुकडे होणार आहेत. पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्याचा निर्णय हा केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतला. काल पी एम ओमध्ये आपले जे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत अजित डोवाल ते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि गृहसचिव यांची एक बैठक झाली आणि या बैठकीनंतर सर्व राज्यांना गृह मंत्रालयाने Mock Drill करण्याचे आदेश दिले. आता यामध्ये आता काही लोकांचं असं म्हणणं असेल की बाकीचे जे राज्य आहेत की ते पाकिस्तानच्या बॉर्डरजवळ नाही आहे, म्हणजे गुजरात, राजस्थान आणि जम्मू काश्मीर आणि पंजाब हे जर राज्य सोडले तर बाकीचे जे राज्य आहेत हे पाकिस्तानच्या सीमेजवळ नाहीत, तर त्यांना का बरं मॉक ड्रिलसाठी सांगितलं? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडं जे जे डिफेन्सचे जे जाणकार लोक आहेत ते नेहमी सांगतात की जी भारताचे जो शत्रू आहे ती ढाई फ्रंटची लढाई म्हणजे अडीच फ्रंटची लढाई आहे. एक फ्रंट म्हणजे चायना, दुसरा फ्रंट म्हणजे pakistan आणि अर्धा फ्रंट जो आहे तो म्हणजे इंडियामध्ये असलेले अँटी इंडिया नेरेटिव्ह ठेवणारी लोक. आणि ह्याच लोकांपासून निपटण्यासाठी गृह मंत्रालयाने या राज्यांना आदेश दिले. आता यामध्ये काही पॉलिटिकल पार्ट्या आहेत, त्यानंतर पाकिस्तानने पेरून ठेवलेल्या काही जिहादी तंजिमी ज्या भारतामध्ये ॲक्टिव्ह आहेत, त्याचबरोबर पी एफ आय नावाची एक रॅडिकल संघटना जी आहे तिला गृह मंत्रालयाने बंदी आणली होती, पण तिचे काय एलिमेंट जे आहेत हे आपल्याकडे आहेत. आणि त्याचबरोबर पाकिस्तानचा पुळका असणारे आपल्याकडची लोक. म्हणजे तुम्हाला मी कालचा किस्सा सांगतो की मुंबईमधल्या पार्ले स्टेशनजवळच्या एका पायरीवरती पाकिस्तानचा झेंडा लावला होता आणि पाकिस्तानचा झेंडा काढण्यासाठी एक महिला आकांताने प्रयत्न करत होती. तर मला एक गोष्ट लक्षात येत नाही आहे की जो तुमचा नंबर एकचा शत्रू आहे, ज्या पाकिस्तानमध्ये आजही म्हणजे हिंदीमध्ये एक म्हण आहे ना, रस्सी गई लेकिन बल नहीं गया, म्हणजे आजही खायचे वांदे असताना सुद्धा पाकिस्तानचा जो मुल्ला Munir आहे त्यांचा आर्मी चीफ तो भारताला संपवण्याची धमकी देतो. जो pakistan एकोणीसशे सत्तेचाळीसपासून तर दोन हजार पंचवीसपर्यंत त्याने आपल्याला असंख्य घाव दिलेत. म्हणजे जियाउल हक जो पाकिस्तानचा आर्मी चीफ होता त्या जियाउल हकचा शब्द होता की आम्ही भारताला थाउजंड ऑफ कट्स देऊ, म्हणजे आम्ही भारताला असंख्य असे घाव देऊ. आणि त्यांनी नाईन्टीन फोर्टी सेवनपासून दिलेले आहेत, असंख्य घाव. एवढं सगळं असताना सुद्धा आपल्या देशामधला एक धडा आहे तो पाकिस्तानचं समर्थन करतोय. आता ही तर आपल्या तर सर्वसामान्यांच्या बाहेरची गोष्ट आहे, पण ही अर्ध्या फ्रंटची लढाई आणि ही अर्ध्या फ्रंटची लढाई आहे, ही लढाईला आपली आर्मी येणार नाही, तर ही लढाई आपल्यालाच लढावं लागणार आहे. आणि राहिला प्रश्न पाकिस्तानचा, तर पाकिस्तानच्या मध्ये आता सध्या जे वातावरण आहे की पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानमध्ये जी बलूच लिबरेशन आर्मी आहे तिने pakistan आर्मीच्या नाकामध्ये दम केला आहे. पलीकडे के पी केमध्ये म्हणजे खैबर पख्तूनख्वामध्ये जे पठाण जातीचे जे मोठे मोठे नेते आहेत पठाण कॉमचे, त्या सर्व नेत्यांनी पाकिस्तानच्या लष्कराच्या विरोधामध्ये मोहीम उघडली. म्हणजे पाकिस्तानच्या आतमध्ये सुद्धा प्रचंड वातावरण तापले. त्यानंतर जे पाकिस्तानमधलं एक प्रमुख पॉलिटिकल पार्टी आहे इम्रान खानची P T I, Pakistan Tehreek Insaf, या pakistan Tehreek इन्साफचे जे वर्कर आहेत त्यांनी सुद्धा pakistan आर्मीच्या विरोधामध्ये एल्गार पुकारलाय आणि दुसरीकडे भारताविरुद्ध चं जे बॉर्डरवरती टेन्शन चालू आहे. तर या सर्व घटनेमुळं pakistan पूर्णपणे घाबरले. पाकिस्तानचा जो जनरल आहे मुल्ला Munir, हा मुल्ला Munir गायब झालेला आहे, हा कोणाला दिसत नाहीये, बरोबर. पाकिस्तानचे मंत्री पोकळ धमक्या देतात आणि दुसरीकडं पाकिस्तानचे जे राजदूत आहेत ते जगभरामध्ये फिरून दुसऱ्या देशांना विनवणी करतायत. रशियामध्ये तर अक्षरशः पाकिस्तानच्या अँबॅसेडरनी रशियन अँबॅस रशियामध्ये पाया पडले की व्लादिमीर पुतीनला तुम्ही सांगा की नरेंद्र मोदी यांना सांगा की तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करा आणि आम्हाला वाचवा. कारण ह्या वेळेची जी कारवाई होते की खूप काही म्हणजे लोक आपापल्या पद्धतीने नेरेटिव्ह सेट करतात. कोण म्हणते बालाकोटसारखी स्ट्राईक होईल, कोण म्हणते उरीनंतर जो सर्जिकल स्ट्राईक इंडियन आर्म फोर्सेसनी केली होती ते होईल. तर ह्यावेळेस तसं होणार नाही आहे. ह्यावेळेस फुल फ्लेज war होईल आणि फुल फ्लेज वॉरच्या हिशोबानेच तयारी जी आहे ही भारत सरकार करते. यामध्ये मित्रांनो आणखी एक गोष्ट म्हणजे अशी आहे की आता एक न्यूज येते की बांगलादेशमधून, बांगलादेशमध्ये जमाते इस्लामिया नावाची एक रॅडिकल संघटना आहे की बांगलादेशमध्ये शेख हसीना यांचं रिजिम चेंज झाल्याच्या नंतर जे बांगलादेशमध्ये पाकिस्तानच्या I S आयने जे ॲक्टिव्ह जे एलिमेंट आहे बांगलादेशमध्ये ते सुद्धा डोकं वरती काढू शकतात असा इंटेलिजन्स रिपोर्ट आहे. त्या हिशोबाने सुद्धा बी एस एफ असेल किंवा इंडियन आर्म फोर्सेस असेल, पश्चिम बंगालमध्ये, आसाम, त्रिपुरा जी बांगलादेशला लागून जी आपली बॉर्डर आहे तिथं ॲक्टिव्ह आहे. म्हणजे मी मगाशी म्हणलो ना ढाई फ्रंटची लढाई, तर त्याच्यामधला हा सुद्धा एक फ्रंट आहे. म्हणजे आपल्याला समजा आपलं पाकिस्तानबरोबर आपली मोहीम उघडल्याच्या नंतर आपल्याला ह्या बांगलादेशमध्ये असलेल्या रॅडिकल एलिमेंटला सुद्धा तोंड द्यावा लावू शकतं. त्यानंतर आणखी एक विषय जो आला की पाकिस्तानचे नागरिकांना ज्यावेळेस भारत सरकारने पुन्हा पाकिस्तानला जाण्यासाठी सांगितलं, त्यामध्ये खूप इंटरेस्टिंग विषय आला की असंख्य भारतीय महिलांनी पाकिस्तानी पुरुषांबरोबर लग्न केलंय आणि ते पुरुष चाळीस चाळीस वर्ष, पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष इथं राहिलेत आणि काही भारतीय पुरुषांनी पण लग्न केले, पण त्याचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की जे आपले जे बॉर्डरचे राज्य आहेत, हां, खास करून राजस्थान असेल, पंजाबमध्ये तर कमी आहे म्हणा, आणि जम्मू काश्मीरमध्ये जम्मू काश्मीरमध्ये या विवाहाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. भारतीय पुरुषांनी पाकिस्तानी महिलांबरोबर लग्न केले आणि pakistan भारतीय महिलांनी पाकिस्तानी पुरुषांबरोबर लग्न केले. आता हा जो सगळं सीन चालला, या सीनमुळं इंडियन ज्या आपल्या एजन्सी आहेत, इंटेलिजन्स एजन्सी, त्यामध्ये एन I असेल, रॉ असेल, आय बी असेल, हे सर्व टेन्शनमध्ये आलेत की त्यांना कळत नाही आहे की या सर्व ज्या घटना होत आहेत याच्या मागं नेमका मोटिव्ह काय, नेमका गेम काय, की बॉर्डरवरती ज्या पद्धतीने तुम्ही बॉर्डरवरच्या जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने डेमोग्राफी चेंज करायचं जो कारस्थान चाललंय आणि ते कारस्थान आता उघड झालं ज्यावेळेस भारत सरकारने या सर्वांना आदेश दिला होता, तर हा वेगळा झोल समोर आलाय. म्हणजे चाळीस चाळीस वर्ष झालेत लोक भारतामध्ये राहत आहेत की जे पाकिस्तानचे नागरिक आहेत, भारताचा लॉंग टर्म विजा त्यांनी घेतलाय की लग्नाच्या नावाखाली. मग आता असं वाटायला लागलं हे लग्न खरं ज्यांनी लग्न केलं की यांना इकडं पोरी मिळत नव्हते म्हणून तिकडं लग्न केलं का, याच्यामागे यांचा काही दुसरा एखादा मोटिव्ह होता, हे तपासणंसुद्धा एजन्सींसमोर एक आव्हान आहे. त्यामुळे मित्रांनो ही लढाई फक्त बॉर्डरवरती होणार नाही आहे, तर मित्रांनो ही लढाई जी आहे ही देशाअंतर्गत जे असे क्रिंज एलिमेंट आपल्या देशामध्ये आहेत त्या सर्वांना तोंड देण्याची जबाबदारी एक भारताचा सुजाण नागरिक म्हणून आपल्या सर्वांची आहे. त्यानंतर मित्रांनो Geo politics मध्ये जर आपण बघितलं तर पाकिस्तानला ओ I सीने सपोर्ट केला. ओ I C म्हणजे एक इस्लामिक देशांची एक संघटना आहे ज्यामध्ये छप्पन्न देश आहेत. आता हा हा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट फक्त नावाला आहे, हां बरोबर. यामध्ये कतर आहे, सौदी अरेबिया, बाकीचे सर्व जे आफ्रिकेतले जे आंटू फंटू फंटू जे बारीक बारीक सोमालिया बिमालियासारखे जे देश आहेत की त्यांचे स्वतः खायचे हागायचे धुवायचे वांदे आहेत, यांनी पाकिस्तानला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे त्यांच्या अवकातीप्रमाणे त्यांचे मित्र आहेत, तर हे ओ I सीने सपोर्ट केला आहे. त्यानंतर मित्रांनो चीनने सुद्धा पाकिस्तानला सपोर्ट केला आहे. चीनचं असं म्हणणं आहे की आम्ही पाकिस्तानला पूर्ण सहकार्य करू आणि पूर्ण मदत करू. आणि दुसरीकडे भारताला जो आहे हा जगभरामधून पाठिंबा येतो आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला पाठिंब्याची गरज नाही आहे, कारण आपण एक सक्षम आहोत. आणि दुसरीकडे पाकिस्तानी इकॉनॉमीची वाट लागलेली आहे. पाकिस्तानची इकॉनॉमी he I am एफच्या, world बँकच्या कर्जावरती चाललेली आहे. पाकिस्तानमध्ये इंटरनल प्रचंड टेन्शन आहे. बलुचिस्तानमध्ये B L A, Balochistan Liberation Army असेल, कराचीमध्ये अल्ताफ हुसेन यांची एम क्यू एम नावाची एक पॉलिटिकल पार्टी आहे, ती मुहाजीर लोकांची, म्हणजे भारतातून जे पाकिस्तानमध्ये जे मुसलमान गेले की त्यांची एक पॉलिटिकल पार्टी आहे की त्यांची प्रताडणा पाकिस्तानमध्ये होत होती, म्हणून या अल्ताफ हुसेन नावाच्या एका माणसाने पाकिस्तानी सरकारच्या विरोधामध्ये ही पॉलिटिकल पार्टीची ती स्थापना केली होती. ते तिकडं सुद्धा पाकिस्तानमध्ये त्यांनी सुद्धा पाकिस्तानी आर्मीच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. दुसरीकडं सिंध प्रांतामध्ये सुद्धा, म्हणजे ज्या सिंधमध्ये हा बिलावल भुट्टो नावाचा जो नाग आहे जो भारतीयांना दम देत होता, त्या सिंधमध्ये सुद्धा पाकिस्तानी आर्मीच्या विरोधामध्ये प्रचंड रोष आहे. दुसरीकडे के पी केमध्ये तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की के पी केमध्ये पठाण कम्युनिटी आहे ती सुद्धा पाकिस्तानच्या विरोधामध्ये, म्हणजे मंजूर पश्तीन नावाचा एक खूप डेलिगेंट पठाण लीडर, एक तरुण मुलगा उठलाय आणि त्यांनी पाकिस्तानी आर्मीच्या, पाकिस्तानी सरकारच्या विरोधामध्ये ह्या खैबर पख्तूनख्वामध्ये एल्गार पुकारलाय. आणि पी ओ केमध्ये सुद्धा तीच परिस्थिती, बरोबर. फक्त पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी आर्मीला जो सपोर्ट आहे की तो पाकिस्तानमधल्या पंजाबमध्ये, आपण म्हणतो, मी मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की जो पोपटाचा जीव ज्या पेल्यामध्ये आहे ना तो पेला म्हणजे हा पाकिस्तानी पंजाब आहे. आणि भारत सरकार आणि इंडियन आर्म फोर्सेस या पाकिस्तानी पंजाबमध्येच यावेळेस जो आहे हा घुसायचा पूर्णपणे यांचं नियोजन झालं आहे.